आता मत कुणाला टाकायचं आहे हे अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं मला दिलाय आणि माझं मत मी ओम राजेला टाकणार, डुप्लिकेट माणसाने टाकणार नाही. मामा मामा थांबा साहेब, सामान्य माणसाची ही भावना आहे, सामान्य माणसाची. मला वाटते मंत्री केलेली, आमदार केलेली माणसं साहेब फुटली, पण 500 रुपये देऊन दिवसाचा आपल्या घराचा प्रपंच चालवणारा हा सामान्य माणूस त्या ठिकाणी फुटला नाही साहेब. ही महाराष्ट्राची ताकद आहे, ही महाराष्ट्राची शक्ती आहे, ही महाराष्ट्राची लोकशाही आहे, ही निष्ठेची शक्ती आहे. मला वाटतं ह्यांचं थोडं जरा बघा रे फुटणाऱ्या नो, घ्या आदर्श जरा ह्यांचा. आज विषय असंख्य आहेत. आपल्या सगळ्यांना पवार साहेबांना आपल्याला ऐकायचंय. मी आपल्या सगळ्याला एकच विनंती करणार आहे, उद्याच्या येणाऱ्या 8 तारखेला, मला माहिती आहे 7 आहे ती, पण हाट म्हणून 8 म्हणलो. म्हणलं माझं बी भाषण मन की बात ऐकले नाही ऐकायला का खरं ऐकायला म्हणलं, पण 8 म्हणल्या म्हणल्या 7 आलं. बांधवानो, उद्याच्या बाबतीत फक्त एकच मला आवर्जून सांगायचंय, आपलं चिन्ह बाण चोरलाय. चिन्ह कोणचं आहे आपलं? कोणचं चिन्ह आपलं? चिन्ह कोणचं आहे आपलं? या मशालीचं चिन्ह. 2 पेट्या आल्यात. पहिल्या पेटीवर कितव्या नंबरला आहे? 2 नंबरला. मतदान करताना कुत्र माग लागल्याने मतदान करू नका, शांततेत. पहिल्यांदा ज्याला लिहिता वाचता येतंय त्यानं पहिल्या पेटीवरचं क्रमांक 2चं नाव वाचा. ज्याला लिहिता वाचता येत नाही त्यानं त्याच्या पुढचा माझा फोटो बघा. मला तर ओळखीत आहो की काय अडचण नाही. माझा फोटो 2 नंबरचा बघितल्याच्या नंतर त्याच्या पुढचं चिन्ह बघा, काय असणार आहे? अशी दिसते, अशी इथं जी लावली का तशी. आणि चिन्ह बघितल्याच्या नंतर 2 नंबरचं बटन दाबलं की टुई म्हणून आवाज येते. तरी मतदान पूर्ण झालं नाही, टुई म्हणून आवाज आला की शेजारी एक मशीन ठेवली, त्या मशीनमध्ये एक चिठ्ठी येते, 7 सेकंद थांबती ती चिठ्ठी. मशालीचं बटन दाबलं तर मशालीचीच हाय का बघायची. आणि ती खात्री झाल्याच्या नंतरच तिथून बाहेर पडायचं. जर बटन मशालीचं दाबलं आणि चिठ्ठी जर दुसऱ्या चिन्हाची पडली तर त्याच वेळेस मतदान बंद करायचं. त्याला सांगायचं इथं घोळ व्हायला आहे का. आता मशिनीतलं मतदान मोजताना ह्या चिठ्ठ्या सुद्धा मोजणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही जर मशालीचं बटन दाबलं आणि मशालीची चिठ्ठी पडली तर आपलं मतदान मशालीला गेला ही त्याचा पुरावा आहे. आणि चिठ्ठ्या मोजल्यामुळं त्याच्यात घोळ होणार, घोळ होणार. म्हणून बांधवानो विनंती करतो, उद्याच्या 7 तारखेला ओमराजे तुमचा खासदार म्हणून त्याच्या आयुष्यातले 24 तास मागची 5 वर्ष तुमच्यासाठी राबलाय आणि हक्कानं तुमचं एक मत मी त्या ठिकाणी मागतोय. मला अधिकार आहे का नाही? आहे का नाही? मी हक्कानं तुमचं एक मत मागतोय, ते अमूल्य मत क्रमांक 2चं मशालीचं बटन दाबून परत एकदा आपला खासदार म्हणून त्या ठिकाणी ह्या ओमराजेला तुमचा आवाज बनून, निष्ठेचा आवाज बनून, प्रामाणिकपणाचा आवाज बनून, संविधान वाचवण्याचा आवाज बनून लोकसभेत पाठवा ही विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर देशाचे नेते.